शांतता घ्या. काय झालं आहे, निवडणूक आपली निकाल लागला 5 तारखेला आणि 5 तारखेला निकाल लागल्यानंतर आपल्याला आपल्या जी ग्रामपंचायतची खाती वगैरे आहे ही खाती पण उघडायची. त्याच्याचप्रमाणे आपल्याला असे तातडीचे 2-4 विषय होतो. एक माझा विषय मुंबईमध्ये की या ठिकाणची जी आपली इमारत आहे कुठली, ही समोरची आपलं ग्रामपंचायत भवन जवळजवळ ते 50 लाखाचे, कारण ते अशी गडबड होती की लवकरात लवकर तो एक प्रस्ताव द्यायची. दुसरा जलमिशनचं जे काम चाललेले या कामाचं सुद्धा जे नियोजन आहे त्याच्यावर समजा बॉडी असेल काय असेल त्याचं नियोजन किंवा कामाची पूर्तता काय, तोही तातडीचा विषय होता. कारण याच्यामध्ये बरेच असे विषय होते की या ठिकाणी सर्व जनतेने किंवा लोकांनी जो आमच्यावर विश्वास टाकलाय की विश्वास असा त्यांनी टाकलाय की गावामध्ये की आजपर्यंत आपला विकास झाला नाही आणि विकास झाला पाहिजे, तर विकासासाठी आपल्याला गावामध्ये लवकरात लवकर आपले विषय जे आहेत महत्त्वाचे, मग ते अंगणवाडी असेल किंवा वॉल कंपाऊंड असेल. आता तुम्हाला माहिती आहे 2 वर्ष झाला वॉल कंपाऊंड मंजूर आहे, ते वॉल कंपाऊंड एक मंजूर आहे, त्याची जागा निश्चित करणे, अंगणवाडीची जागा निश्चित करणे, पशुसंवर्धन दवाखान्याची जागा निश्चित करणे, उपकेंद्राची जागा निश्चित करणे, असे विविध प्रश्न जवळजवळ माझ्याकडे 34 विषय. आणि हा प्रश्न निवडून आल्यानंतर मी डोक्यात घेतला की जेणेकरून आपली लवकरात लवकर ग्रामसभा झाली तर आपले एक एक विषय आपल्याला ठराव करायचे, जवळजवळ 20 विषय ठराव आहे आणि 20 ठराव जर आपले झाले लवकर तर ज्या ज्या ऑफिसला आपल्याला ठराव द्यायचे प्रत्येक प्रत्येक कार्यालयामध्ये आपले ठराव जावं, वेळेत जावं, हा एक उद्देश. कारण का लोकांनी आपल्याला कशासाठी पाठवलंय, जर आपली लवकर ग्रामसभा झाली नाही आणि लवकर ठराव झाले नाही तर या ठिकाणी आता पहिली मासिक सभा घेतली, त्यांचा पहिला प्रश्न मी सोडवतोय की पहिली मासिक सभा झाली, साहेबांना मी विनंती केली, साहेब आमची खाती उघडायची, जोपर्यंत खाती उघडत नाही तोपर्यंत आमच्या ग्रामपंचायतमध्ये आमचं बजेट आहे का नाही, पैसे शिल्लक आहेत का नाही हेही आम्हाला काही कळायचं नाही. समजा जर आमचे काही बजेट शिल्लक असेल तर तो आम्हाला आता इथं एवढे प्रश्न आहे की भरपूर खर्च करण्यासाठी या ठिकाणी आम्हाला वाव आहे, कारण बरेच विषय त्याच्यावर खर्च करता येईल, म्हणून यासाठी ती मासिक सभा घेतली. मासिक सभेमध्ये उत्तम साबळे आहे, वसंत होते, साहेब होते, मी होतो. तर आम्ही चौघांनी विचार केला लवकर जर आपली मासिक सभा झाली तर आपल्याला थोडेसे विषय मार्गी लावता येतील, खाती खोलता येतील, हा एक विषय घेतला. त्याच्यानं मासिक सभेला आमची 5 तारीख ठरली. आता 5 तारीख ठरल्यानंतर आमचे जालिंदर आहे, त्याचा लगेच मला दुसऱ्या दिवशी पहिला साहेबाला फोन गेला, नंतर मला फोन आला. मला म्हणले माझी 5 तारखेला परीक्षा आहे. ठीक आहे, कारण आपल्याला परीक्षा म्हणल्यावर लगेच मी 5 तारीख रद्द केली आणि 4 तारखेला ती मासिक सभा घेतली. ग्रामसभेवर बऱ्याच लोकांचं झालं की अजेंडा, हा जो अजेंडा आहे या ठिकाणी जो अजेंडा ठेवला हा गावाच्या हेतून ठेवलेले. आपले अजेंडामध्ये आता 8 ते 9 विषय असतात, मी 16 विषय ठेवले आणि आयत्यावेळी एक विषय, त्याच्यामध्ये तुम्ही 10 विषय जरी असले तरी आपण वाढवू शकतोय. मग अजेंडामध्ये काय चुकले आणि लवकर ग्रामसभा घेण्याचं कारण एवढं की जर आपल्याला लवकर ठराव झाले तर आपल्याला काहीतरी गावामध्ये कारभार बघता येईल. कारण ही जर 11 तारखेला ग्रामसभा लावत नाही तर साहेबांनी मला काय सांगितलं होतं की आपल्याला कुठलीही ग्रामसभा लावायची असेल तर अगोदर आपल्याला 15 दिवसाचा अजेंडा काढावा लागतो. म्हणून मी साहेबांना काय म्हटलं की तुम्ही 15 दिवस जसं होतात त्या दृष्टिकोनातून 11 तारीख आली आणि 12 तारीख होत होती, कारण मंगळवार होत होता, तर काहीतरी साहेबांची पण ट्रेनिंग काहीतरी होती.
ट्रेनिंग आहे आमचं आजपासूनच आहे ट्रेनिंग.
मग साहेब मला म्हणले ट्रेनिंग आहे, मंगळवार नको, म्हणलं मग सोमवार घ्या, पण लवकरात लवकर सभा व्हावी हा उद्देश आहे. याच्यामध्ये कुठलाही राजकारण नाही.